नमस्कार, आपल्या सर्वांचं प्रियंकास रेसिपीमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण चटपटीत कारली कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुमच्यातले काही जण कारली कडू लागतात म्हणून खात नसतील, तर तुम्ही या पद्धतीने भरलेली कारली बनवून बघा. याची चव खूपच छान लागते. लहान मुलं पण आवडीने खातील अशा पद्धतीने आपण भरलेली कारली बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण लहान आकाराची सात ते आठ कारली घेतलेली आहे स्वच्छ धुवून. तर आता आपण दोन्ही साईडचे देठाकडचे भाग कापून घ्यायचे आणि मध्ये आपण अर्धवट कापून घ्यायचं आहे, पूर्ण कापायचं नाही आहे, अर्धवट कापून घ्यायचं आहे. आणि इथे आपण कारली कापून घेतोय तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. इथे आपण सर्व कारली अशाच प्रकारे कापून घेणार आहोत. आणि इथे आपण सर्व कारली कापून घेतलेली आहेत. आता आपण एका चमच्याच्या साहाय्याने कारल्याच्या आतला सर्व भाग आपण काढून घेणार आहोत. मगच आपण यामध्ये मसाला भरू शकतो. तर इथे आपण कारल्याचा आतला भाग आपण काढून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व कारल्याच्या आतला भाग काढून घेणार आहोत. इथे आपण कारल्याच्या आतला सर्व भाग आपण काढून घेतलेला आहे आणि इथे पाव चमचा हळद आणि एक चमचा मीठ घेतलेला आहे. मीठ आणि हळद एकत्र करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने कारल्याच्या आतल्या भागाला हळद आणि मीठ चोळून घ्यायचं आहे. ही स्टेप केल्याने कारल्याचा कडवटपणा कमी होतो, पण कारल्याचं जीवनसत्व कमी होत नाही. ही स्टेप तुम्ही लक्षात घ्या. सर्व कारल्याच्या आतल्या भागाला आपण मीठ आणि हळद चोळून घेणार आहोत.
सर्व कारल्याच्या आतल्या भागाला आपण हळद आणि मीठ चोळून घेतलेलं आहे आणि आता आपण यामध्ये एक एक तुकडा चिंचेचा आपण कारल्यामध्ये घालणार आहोत, ज्याने वाफवताना चिंचेचा आंबटपणा कारल्यामध्ये उतरेल. ही सर्व कारली आपण वाफवायला ठेवूया. आधीच आपण एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता आपण यावरती चाळण ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपण कारली ठेवायची आहे. सर्व कारली आपण यामध्ये ठेवलेली आहेत. आता आपण वीस ते पंचवीस मिनिटांसाठी आपण वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. पर्यंत आपण इथे मसाला तयार करून घ्यायचा आहे कारल्यामध्ये भरण्यासाठी. एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरं घेतलेलं आहे, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये खोबरं घेतलेलं आहे. खोबरं आपण सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपलं सोनेरी रंगावरती भाजून झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. ते पंचवीस मिनटं झालेली आहेत. आता आपली कारली शिजलेली आहेत का ते झाकण उघडून पाहूया. सुरीच्या मदतीने आपण कारली चेक करून घेऊया शिजलेली आहेत का. आता आपली कारली शिजलेली आहेत. गॅस बंद करून घेऊया आणि कारली आपण थंड करून घेऊया एका साईडला काढून. या कढईमध्ये आपण शेंगदाणे भाजायला काढून घेऊया. आता आपण यामध्ये लसूण आणि आलं भाजून घेण्यासाठी घालायचं आहे. शेंगदाणे, लसूण आणि आलं एकत्रच आपण भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे, आलं आणि लसूण भाजलेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये थंड करण्यासाठी काढून घेऊया. आता आपण या मिक्सरच्या जारमध्ये दोन मिरच्या आणि जिरं घालून घेऊया. खोबरं आणि शेंगदाणे पण थंड झालेले आहेत, ते पण या मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया.
शेंगदाणे आणि खोबरं पण यामध्ये सर्व घातलेलं आहे. आता एक चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकायचं आहे. पाव चमचा हळद पण यामध्ये घालायची आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता आपण हे सर्व साहित्य बारीक वाटून घ्यायचं आहे आणि इथे आपण मसाला बारीक असा वाटून घेतलेला आहे. आता या प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचं आहे. कारली पण आपली थंड झालेली आहे. आता या मसाल्यामध्ये आपण थोडासा गूळ घालायचा आहे, त्याने आंबट गोड अशी चव लागेल भरलेल्या कारल्याची. गूळ आपण या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण या कारल्यामध्ये मसाला भरून घेऊया. चिंचेचा तुकडा आपण यामध्ये असाच ठेवायचा आहे. कारली आपण दाबून दाबून भरून घ्यायची आहे, ज्याने मसाला आतला बाहेर येणार नाही. सर्व कारली आपण भरून घेतलेली आहे. आपण गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये दोन पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यावरती आपण कारली सोडून घेऊया. एका साईडने आता कारली भाजून झालेली आहे. आता दुसऱ्या साईडने आपण आपण भाजून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सर्व बाजूने कारली तेलावरती भाजून घेणार आहोत. सर्व बाजूने आपण कारली भाजून घेतलेली आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया.
सर्व कारली आपली भाजून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा भरलेली कारली बनवून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.